नमस्कार. अंजनगाव सुर्जी नगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आज खऱ्या अर्थानं सुरू झालेला आहे. आज सर्वांना चिन्ह वाटप झालेले आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला अंजनगाव सुर्जीतील सर्वसामान्य जनता ही आपला नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडणार आहे. आज अंजनगाव सुर्जी नगरपालिकेसाठी जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, येथील स्थानिक आमदार श्री गजूभाऊ लवटे यांचे सुपुत्र यश लवटे, आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. कोणतं विकासाचं व्हिजन घेऊन ते या निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरलेले आहेत, काय त्यांचा विकासाची भावना आहे, शहराविषयी त्यांची समस्यांची काय जाण आहे, हे सर्व त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र करतो. मी इंजिनियर यश गजानन लवटे या अंजनगाव नगर परिषदमध्ये या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष पदासाठी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उभा आहे. आणि नगरपालिकेत उतरायचं व्हिजन म्हणजे कारणच ते आहे की व्हिजन एक घेऊन नगरपालिकेच्या एक इलेक्शनमध्ये पडलेलो आहे. कारण की शहराचा विकास मागील 8 वर्षापासून म्हणजे प्रशासक असल्या कारणाने शहराचा विकास हा रखडलेला आहे. नियोजनबद्ध काम राहिलेलं नाही आहे. आणि म्हणजे जे व्हिजन घेऊन आम्ही उतरलो, मी एक इंजिनियर आहे, मी IT engineer आहे. माझा 6 महिन्याचा मी जॉब करून इथे आलेलो आहे. म्हणजे मी विधानसभा जेव्हा वडिलांची जेव्हा विधानसभा होती त्यावेळेस मी अंजनगाव सुर्जी म्हणजे इथे शहरात आलो होतो. मी पुण्याला होतो. परंतु त्यावेळेसपासून जे लोकांचे म्हणजे मी हे बघतो, लोकांच्या म्हणजे शहरातला असो या तालुक्यातला असो, आता प्रथम शहरातला सांगतो. शहरातल्या समस्या भरपूर आहेत लोकांना, पाणी टंचाई आहे, रोड, नाली, रस्ते, म्हणजे जे प्रशासक छोट्या मोठ्या गोष्टीवर लक्ष नाही ठेवू शकले आहेत, त्या वस्तू आपल्या माध्यमातून कशा होतील व एक म्हणजे छोट्या मोठ्या म्हणजे एक इंजिनियर या नात्याने म्हणजे आपल्या शहराला काय मदत होईल ह्या माध्यमातूनच या निवडणुकीच्या रिंगणात आम्ही उतरलेलो आहे.
मला सांगाल, आता तुमचे वडील जे आहे ते इथले स्थानिक आमदार आहेत. तुम्ही जेव्हा लोकांकडे मत मागायला आता जातायत तर लोकांच्या काय भावना आहेत? लोक त्यांच्या कामावर खुश आहेत की नाराज आहेत?
नक्कीच ते लोकं म्हणजे त्यांच्या कामावर खुशच आहेत. कारण की 1 वर्ष म्हणजे आता 1 वर्ष होईल, 1 वर्ष झालेलं आहे वडील आमदार होऊन आणि भरपूरसे शहरातले कामं असो व तालुक्यातले कामं असो, ग्रामीणमधले कामं असो, भरपूर त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आणि ते सतत 24 तास त्यांच्या पायाला भिंगरी लावून ते मतदारसंघात फिरत आहेत, लोकांची समस्या जाणत आहेत. कारण की ते इथचे स्थानिक आहेत. आम्ही इथले स्थानिक आहोत, आम्हाला लोकांच्या समस्या काय आहेत हे आम्हाला माहिती आहे, म्हणजे वडिलांनाही माहिती आहे. पाणी टंचाईचा विषय इथला मोठा आहे. 70 लाख रुपये पाणी टंचाईसाठी म्हणजे पाणीची पाईपलाईनसाठी नगर परिषद थ्रू आम्ही 70 लाख रुपये त्यात टाकलेले आहेत. आणि मुरुमची व्यवस्था म्हणजे जेव्हा पावसाळ्याचा वेळ असतो त्यावेळेस शहरात खूप ठिकाणी म्हणजे रोड नाले म्हणजे हे आहेत, म्हणजे रोड म्हणजे खूप खराब परिस्थिती आहे. त्या माध्यमातून मुरुमसाठी आम्ही 8 लाख रुपये त्यात टाकलेले आहेत. म्हणजे नगरपालिकेमध्ये वडिलांच्या माध्यमातून त्यात टाकलेले आहेत. तर शहराचा विकास असो या मतदारसंघाचा विकास असो, वडिलांच्या माध्यमातून भरपूरसा होत आहे आणि लोक खुश आहेत.